घरी माझ्या परी आहे.
वा वा, क्या बात है, वा.
मला पाहून हसणारी घरी माझ्या परी आहे. सदा डोळ्यांसमोरी पाहतो मी माय बापाला. सदा डोळ्यांसमोरी पाहतो मी माय बापाला. अशी दौलत न मिळणारी सुखी माझ्या घरी आहे.
मुकर्रर सर, मुकर्रर, मुकर्रर.
सदा डोळ्यांसमोरी पाहतो मी माय बापाला. सदा डोळ्यांसमोरी पाहतो मी माय बापाला. अशी दौलत न मिळणारी सुखी माझ्या घरी आहे. आणि शेर पहा. अचानक रंग त्यांच्या चेहऱ्यावरचा उडालेला. अचानक रंग त्यांच्या चेहऱ्यावरचा उडालेला. समजले बातमी तेव्हा मिळालेली खरी आहे. सदा डोळ्यांसमोर, सॉरी. आणि शेवटचा शेर पहा. गझल म्हणजे तुझ्यासाठी म्हणाले काय आहे ते. गझल म्हणजे तुझ्यासाठी म्हणाले काय आहे ते. म्हणालो की जशी कृष्णास प्यारी बासरी आहे. म्हणालो की जशी कृष्णास प्यारी बासरी आहे. जरी माझ्या तुझ्यामध्ये भली मोठी दरी आहे, तरीही शायरी माझी तुझ्या ओठांवरी आहे. धन्यवाद.